आज सकाळी ना माझ्यासाठी भाजीच उरली नाही. म्हटलं चपातीसोबत काय खाऊ? मला ना चहातनं चपाती खायला तेवढीशी आवडत नाही. मग म्हटलं बेसनचा पोळा बनवूया, जो की मला फार आवडतं. तर कांदा घेतला, हिरवी मिरची, मीठ, मसाला, गरम मसाला, हळद, ओवा थोडासा. ओवा ना तुम्ही नक्की टाकून बघा, खूप छान फ्लेवर येतो. थोडंसं जिरं, पाणी, पीठ सगळं घालून मिक्स करायचं आहे. एक छान अशी जाड कन्सिस्टन्सी बनवायची. कोरिएंडर टाकली आहे आणि तव्यामध्ये आता तेल टाकते आणि मिश्रण ना पातळ पसरवून घ्यायचं, जाड अजिबातच घ्यायचं नाही, कारण जाड घेतलात ना तर बेसनचा पोळा तो जाड राहतो, कुरकुरीत बनत नाही आणि कुरकुरीत न झालेला पोळा मला तरी अजिबातच आवडत नाही. कुरकुरीत ना आणि पातळ असलेला छान लागतो आणि मला तो खरपूस झालेला पोळा खूप आवडतो. तर स्लो गॅस ठेवायचा आणि दोन्ही साईडने परतून घ्यायचा, मग छान खरपूस होतो. नक्की ट्राय करा आणि ओवा टाकायला अजिबात विसरू नका. बघा छान टेस्ट येते, एकदा नक्की ट्राय करू शकता. Bye bye.